नमस्कार, मी चारुशिला शिंदे आपल्या चॅनल चारू मेक्समध्ये तुमचे स्वागत करते. आज आपण खिशी न घेता न लाटता तांदळाचे पापड बघणार आहोत. तर ते कसे करायचे त्याच्याकडे वळूया. इथं मी 2 शेर वजनी 2 किलो असं हे तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाचं पीठ कसं तयार करायचं त्याचा व्हिडिओ आधी मी चॅनलवर अपलोड केला आहे, तुम्ही ते बघू शकता. आता ह्या 2 किलो तांदळाच्या पिठाकरता काही मसाले लागणार आहे, त्याकरता मी इथं 4 चमचे आपले पोहे खायचे चमचे, ह्या चमच्याने मी 4 चमचे पापडखार घेतला आहे, 2 चमचे बडीशोप घेतली जी ओबडधोबड मिक्सरमधून फिरवून घेतली आणि 2 चमचे मीठ घेतलं आहे, 4 चमचे जिरं आणि ओव्याची पूड घेतली आणि इथं 4 चमचे तीळ घेतली. तर आता हे सगळं आपण इथं पिठामध्ये मिक्स करूया. हे सगळं छान मी आधी पिठामध्ये मिक्स करून घेते. हे सगळं छान मिक्स केलं आणि मोठ्या परातीत मी ट्रान्सफर केलं आहे. आता या 2 शेर पिठाकरता मी मोजून घेतलं होतं, याच्याने 2 माप पीठ होतं. 2च भांडे मी उकडतं पाणी घालणार आहे. हे पाणी उकडून घेतलं आहे मी आणि उकडतं पाणी घालून खालीच आपल्याला पीठ एकत्र करायचं आहे. हे बघा, मी उलटण्याच्या साहाय्याने हे खूप गरम होतं म्हणून असं मिक्स केलं आहे. आता मला ह्या तांदळाकरता 3 भांडे पाणी लागले. ज्या भांड्याने मी पीठ घेतलं होतं तेच 3 भांडे लागले. का? कारण माझे तांदूळ जुने होते. तुमचे तांदूळ नवीन असतील तर तुम्हाला पाणी कमी लागेल आणि जुने असले तर पाणी जास्त लागेल. तर त्या हिशोबाने तुम्ही पाणी गरम करायला ठेवा. आता हे सगळं मिश्रण मी आपण कणिक मळतो तसं मळून घेणार आहे. आता यात आपल्याला पाणी टाकायची गरज नाही, फक्त मळून घ्यायचं आहे. तर मी हे मिश्रण मळून घेते. इथं मी छान कणकेसारखं हे पीठ मळून घेतलं आहे आणि इथं कुकरच्या डब्याला तेल लावलं आहे. कुकरमध्ये पाणी टाकलं आहे, खाली मोकळा डबा ठेवला आहे, वरती हा डबा ठेवते आणि गॅस फुलमध्ये चालू केला आहे. आता आपण हे पिठाचे असे छोटे छोटे उंडे तयार करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे उंडे तयार करून मी या डब्यात ठेवणार आहे. तर मी सगळे उंडे तयार करून घेते आणि दाखवते. हे बघा, इथं छान मी उंडे तयार करून कुकरमध्ये ठेवले. हे बघा, इथं आता मी कुकरचं झाकण लावतीये.
कुकरचं छान झाकण लावलं की मग शिट्टी लावून घ्यायची आहे आणि आपल्याला मीडियम गॅसवर 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. हे बघा, कुकरच्या मी 3 शिट्ट्या देऊन घेतल्या आणि कुकर गार झालंय. आता आपण कुकर खोलूया. हे बघा, आपली खिशी छान शिजली आहे. आता मी हा डबा बाहेर काढते. आपली खिशी शिजली हे आपल्याला कसं कळेल, तर ह्या पिठावर बघा एका प्रकारची चकाकी आली आहे आणि पीठ असं हाताला चिकटत नाहीये. हे बघा, तर हे खिशी आपली शिजली आहे. आता मी इथं काय केलंय, एक प्लास्टिकची पिशवी घेतली आहे जिला आतून तेल लावून घेतलंय. आता यात मी हे सगळं पीठ काढून घेणार आहे. खिशी न घेता असे सोपे पापड करणे खूप सोपे जातात, कारण ज्या वेळेला आपण खिशी घेतो ना त्यावेळेला आपल्याला पीठ घेरायला लागतं आणि ते गरम गरम पातेलं पकडणं आणि एका हाताने घेरणं ते खूप अवघड जातं आणि एकटी बाईला ते शक्य नाही आहे. तर अशा प्रकारचे पापड केले तर एकट्या बाईकडून आरामात होतात. म्हणून अशा प्रकारे पापड कुकरमध्ये शिट्टी देऊन सुद्धा करू शकतो. आणि हे पीठ कुकरमध्येच वाफवायचं असं काही नाही आहे. हे पीठ तुम्ही चाळणीत सुद्धा पातेल्यावर वाफवू शकता. हे बघा, पीठ मी सगळं पिशवीत काढलंय आणि आता छान मळून घेणार आहे. आपण कणिक कशी मळतो तसं पीठ मळून घेणार आहे. हे जे गोळे तयार केले होते आपण, जे वाफवले ते सगळे गोळे असे छान फोडून घेणार आहे. तर हे छान 5 ते 10 मिनिटं मळून घेते मी. हे बघा, खिशी छान मळून घेतली आहे आणि मी खिशी या पिशवीतच राहू देणार आहे. आणि आता याच्यापासून असे छोटे छोटे छान गोळे करून पापड तयार करणार आहे. तर मी हाताला थोडंसं तेल लावतीये, अगदी थोडं थेंबभर तेल लावतीये आणि असे गोळे तयार करून घेते. तर गोळे जास्तीचे तयार करू नका, गार झाले तर पापड करायला त्रास होतो. म्हणून गोळे तुम्ही एकटेच पापड करणारे असले तर 5-5 6-6 गोळे तयार करा आणि पापड तयार करा. तर आता हे 5-6 गोळे तयार करून घेते. आता याचे छान गोळे तयार करून घेते. 5-6 गोळे मी तयार करून घेते आणि मग पापड तयार करते. तुम्ही एकटे असले तर 5-6 गोळे तयार करा आणि पापड तयार करा. आणि 2 जण पापड करायला असले तर मग तुम्ही एक जण गोळे करा आणि एक जण पापड करून कागदावर टाकत जा. तर मी 5-6 गोळे तयार करून घेते.
हे बघा, इथं मी गोळे तयार करून घेतले आणि घरातच मी इथं प्लास्टिकचा कागद अंथरून घेतलाय आणि फॅन खाली हे पापड तयार करणार आहे. आता इथं मी आपला पुरीचा साचा घेतला आहे आणि अशा प्लास्टिकच्या पिशव्या घेतल्या आहेत. या प्लास्टिकच्या पिशव्यांना मी आतून तेल लावून घेतलं आहे आणि आता आपण पापड तयार करूया. तर ह्या साच्यामध्ये ज्या बाजूला तेल लावलेलं आहे ती बाजूला वरती करून मग याच्यात आपण गोळा ठेवणार आहोत, त्याच्या वरतून तेलाची बाजू असलेला कागद ठेवणार आहोत आणि मग आपण आता पापड तयार करणार आहोत. हे बघा, आपला किती सुंदर पापड तयार झाला. हे बघा, आपला पापड तयार झाला आहे. आता याचा वरचा कागद हे काढून टाकणार आहे मी आणि हा कागद व्यवस्थित ठेवायचा आहे. आणि आता हा पापड मी कागदावर टाकणार आहे. तर पापड ज्या साईडने पापड आहे ती साईड कागदावर टाकून अशा प्रकारे दुसरा कागद काढून घेणे. अशाच प्रकारे मी सगळे पापड तयार करून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, सगळे पापड मी पुरी यंत्रावर दाबून तयार केले आणि आता हे पापड मी थोड्या वेळ पंख्याखाली ठेवणार आहे, नंतर एक दिवसाचं ऊन दाखवणार आहे. तुमच्याकडे ऊन येत नसेल तर पंख्याखाली वाळवा आणि थोडंसं गॅलरीत किंवा किचनच्या खिडकीजवळ कुठं ऊन येत असेल तर एका डब्यात किंवा एका घमेल्यात भरून त्या उन्हामध्ये कमीत कमी 2 दिवस तरी ठेवा. तर हे पापड सगळे मी वाळवून घेते, मग आपण भेटूया. हे बघा, तांदळाचे पापड वाळून तयार आहे. आता हे पापड आपण डब्यात भरून वर्षभर खाऊ शकतो. अजिबात मेहनत काहीच केलेली नाही आहे याच्यात आणि इतके छान पापड झाले. आता हे पापड मी तुम्हाला भाजून आणि तळून दोघी प्रकारे दाखवते. हे बघा, तेल आपलं छान तापलंय, त्यात आपण आता तांदळाचे पापड तळून घेणार आहोत. पापड बघा किती छान फुलला आहे, तुम्ही बघू शकता. तेल आपलं खूप तापलंय आणि पापड बघा साईजपेक्षा तिप्पट चोप्पट मोठा झालाय. अजून एक पापड मी तळून दाखवते. हे बघा, साईजपेक्षा 3 पट 4 पट हा पापड मोठा झालाय. आता आपण भाजून बघूया. हे बघा, गॅसवर एकदम मंद आचेवर आपल्याला हा पापड भाजायचा आहे. तुमच्याकडे विस्तवाची सोय असेल तर तुम्ही विस्तवावर सुद्धा भाजू शकता किंवा मायक्रोवेव्हमध्ये पण हा छान भाजला जातो.
मी ह्या एकच मिश्रणापासून दोघी छोटे आणि मोठे दोघी प्रकारचे पापड केले. मोठे पापड भाजता यावे म्हणून आणि छोटे पापड तळता यावे म्हणून. विस्तवावर हा पापड खूप छान भाजला जातो, अजिबात जळत नाही. गॅसवर आपली फ्लेम खूप मोठी असते आणि विस्तव आणि गॅस याच्यात खूप फरक आहे. हे बघा किती छान भाजला गेलाय. आता ह्या पापडाला भाजून तेल लावून शेंगदाण्यासोबत असं खाता आणि तळलेला पापड तर आपण खिचडीसोबत जेवणामध्ये तोंडी लावायला वापरतो. हे बघा किती छान आपला पापड झालाय. तुम्ही पण अशा प्रकारचे पापड घरी करून बघा. तुम्हाला कसं वाटतं ते मला कमेंट्सद्वारे कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक केल्याने माझे पुढचे येणारे नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला कळेल. व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद.